धडगाव तालुक्यातील दुर्गम भागात विद्युत वितरण कंपनीचे निकृष्ट काम, सातपुडा विकास संघर्ष समितीची चौकशी करण्याची मागणी. <clears throat> दुर्गम भागातील प्रत्येक भागात वीज पोहोचावी यासाठी आदिवासी विकास विभागामार्फत धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यात नवीन विद्युतीकरणाच्या कामासाठी 374 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी 38 कोटी रुपयांचा निधी मिळाला असून या निधीतून धडगाव तालुक्यातील दुर्गम गावपाड्यात नवीन विद्युतीकरणाचे काम सुरू आहे. परंतु हे काम अत्यंत निकृष्ट आणि दर्जाहीन असल्याचा आरोप केला जातोय. अधिकारी आणि ठेकेदार यांनी संगनमत करून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. सगळ्या प्रकारचे साहित्य निकृष्ट वापरले जात असून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे दिसत असल्याने संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे सातपुडा विकास संघर्ष समितीचे अध्यक्ष मंडलेश जयस्वाल यांनी म्हटले आहे.
कमीत कमी 384 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, पण प्रत्यक्षात त्याच्यात तेवढे पैसे न मिळता 2023-24 या आर्थिक वर्षात 38 कोटी रुपये मिळालेले आहे. आणि त्या 38 कोटी रुपयामधून तोरणमाळचे जे आठ आठ पाडे आणि त्याच्यातले उपपाडे आहेत, त्याच्यात विद्युतीकरणाचे काम सुरू आहे, बाकी काम सुरू आहे, बाकी काम झालेले आहेत. पण प्रत्यक्ष काम बघितल्यावर असं लक्षात येतं का ठेकेदार आणि अधिकारी विद्युत पोचण्यासाठी काम करत नसून त्यांच्या घरात पैसे येण्यासाठी म्हणजे अधिकारी आणि ठेकेदाराच्या घरात पैसे येण्यासाठी काम करत आहे असे दिसून आहेत. प्रचंड भ्रष्टाचार केला जात, निकृष्ट साहित्य, बोगस आणि तकलादू साहित्य वापरलं जात आहे. ते साहित्य तर बोगस वापरतात, पण प्रत्यक्ष काम करताना पण निकृष्ट आणि बोगस, अत्यंत तकलादू आणि हीन दर्जाचं काम असं सुरू आहे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.